नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण कणीस कसं शिजवायचं ते पाहणार आहोत. पण कणीस सगळ्यांना शिजवता येतं, त्यात काही वेगळं असं काही नाही, पण जरा वेगळ्या पद्धतीने हे मी बनवलेलं आहे, तर बघूयात. तर इथे मी 3 कणीस घेतलेले आहेत, ते जे छोटे तुकडे केलेले आहेत. तर तुकडे मी ह्याच्यासाठी केलेले आहेत की कुकर छोटा आहे माझ्याकडे, तर तुम्ही मोठा असेल तर अख्खी पूर्ण घातले तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने हे तुकडे करून घेतलेले आहेत कणसाचे. तर आपण कुकरमध्ये शिजत घालूयात. तर कुकरमध्ये शिजत घालताना पाणी आणि मीठ घालून शिजत घालायचे आहेत. तर मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, नंतर पण आपण मीठ त्याला लावणार आहे. तर कणीस बुडवल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. मी ते 1 तांब्या पाणी घातलेलं आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि कुकरचं झाकण लावून एक 4 ते 5 शिट्ट्या काढूयात. तर इथे आता 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. पाणी मी काढून घेतलेलं आहे. बघू शकता कणीस आपलं शिजलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मसाला लावून घेऊयात. तर मसाल्यामध्ये मीठ घेतलेलं आहे, आपलं घरगुती तिखट आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आणि लिंबू अर्ध घेतलेला आहे आणि चाट मसाला थोडा घेतलेला आहे. तर हा मसाला सगळं एकत्र करून आपल्याला लिंबूच्या ह्याने लावायचा आहे. तर सगळ्या कणसांना आपण शिजलेल्या कणसांना लावून घेऊयात. तर खूप छान अशा पद्धतीनं हे कणीस लागतं. तर तिखट किंवा मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने हे मी लावून घेतलेलं आहे, बघू शकता. तर आणि तुम्हाला कोणता मसाला लावायचा असेल तर लावून घेतला तरीसुद्धा चालेल, खूप छान टेस्ट लागते. तर आता आपण ह्याच्यामध्ये तर इथे मी थोडासा कोळसा जाळून घेतलेला आहे गॅसवरती. तर ह्याला का नाही आपण थोडासा धूर द्यायचा आहे कोळशाचा. एक मोठी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये मी ते कणीस घातलेलं आहे आणि थोडंसं तूप घालून मी धूर दिलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीनं खूप छान असं हे कणीस होतं, खूप टेस्टी लागतं. तर एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.